नमस्कार प्रेक्षकांनो, V S tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये एकशे एकोणपन्नास जागांसाठी विविध भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि पदसंख्या. तर पहिले पद आहे सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ, याच्यासाठी पदसंख्या एक राहणार आहे. दुसरे आहे वैद्यकीय अधिकारी पूर्ण वेळ, याच्यासाठी पदसंख्या पाच राहणार आहे. तिसरे आहे वैद्यकीय अधिकारी अर्धवेळ, याच्यासाठी पदसंख्या सहा राहणार आहे. चौथे आहे वैद्यकीय अधिकारी, याच्यासाठी चव्वेचाळीस पदे राहणार आहे. पाचवे आहे डॉक्टर औषध, याच्यासाठी पदसंख्या दोन राहणार आहे. सहावे आहे प्रसूती आणि स्त्रीरोग तज्ज्ञ, याच्यासाठी पदसंख्या तीन राहणार आहे. सातवे आहे बालरोग तज्ज्ञ, याच्यासाठी पदसंख्या तीन राहणार आहे. आठवे आहे नेत्ररोग तज्ज्ञ, याच्यासाठी पदसंख्या चार राहणार आहे. नववे आहे त्वचारोग तज्ज्ञ, याच्यासाठी पदसंख्या चार पदे राहणार आहे. तर दहावे आहे मानसोपचार तज्ज्ञ, याच्यासाठी पदसंख्या चार राहणार आहे. अकरावे आहे ई एन टी तज्ज्ञ, याच्यासाठी पदसंख्या चार राहणार आहे. तर अशा टोटल ऐंशी रिक्त पदांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याची अधिकृत वेबसाईट राहणार आहे W W W dot U M C dot G O V dot in. तर अर्जाची पद्धत ही ऑफलाईन व वॉकिंग इंटरव्ह्यू राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे उल्हासनगर ठाणे राहणार आहे. तर मुलाखतीची तारीख ही आठ ते बारा सप्टेंबर दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत राहणार आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ याच्यासाठी एम डी व सूक्ष्मजीवशास्त्र लागणार आहे. दुसरे आहे वैद्यकीय अधिकारी पूर्ण वेळ, याच्यासाठी एम बी बी एस लागणार आहे. तिसरे आहे वैद्यकीय अधिकारी अर्धवेळ, याच्यासाठी सुद्धा एम बी बी एस लागणार आहे. चौथे आहे वैद्यकीय अधिकारी, याच्यासाठी एम बी बी एस व बी एम एस लागणार आहे. पाचवे आहे फिजिशियन औषध, याच्यासाठी एम डी मेडिसिन व डी एन बी लागणार आहे. सहावे आहे प्रसूती स्त्रीरोग तज्ज्ञ, याच्यासाठी M D M S gym G D O व डी एन बी लागणार आहे. सातवे आहे बालरोग तज्ज्ञ, याच्यासाठी एम डी पेड व D C H D N B लागणार आहे. आठवे आहे नेत्ररोग तज्ज्ञ, याच्यासाठी एम एस नेत्ररोग तज्ज्ञ व डी ओ एम एस लागणार आहे. नववे आहे त्वचारोग तज्ज्ञ, याच्यासाठी एम डी त्वचा व्ही डी व D V D D N B लागणार आहे. दहावे आहे मानसोपचार तज्ज्ञ, याच्यासाठी एम एस मानसोपचार तज्ज्ञ D A M D N B लागणार आहे. अकरावे आहे ई एन टी तज्ज्ञ, याच्यासाठी S M S E N T D O R L D N B लागणार आहे. तर आता आपण याच्यासाठी काय वेतनमान राहणार आहे ते पाहणार आहोत. तर पहिले आहे सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ, याच्यासाठी दरमहा पंच्याहत्तर हजार रुपये राहणार आहे. दुसरे आहे वैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ, यांना साठ हजार रुपये पर मंथ राहणार आहे. तिसरे आहे वैद्यकीय अधिकारी अर्धवेळ, यांना दरमहा रुपये तीस हजार राहणार आहे. चौथे आहे वैद्यकीय अधिकारी यांना साठ हजार रुपये व एम बी बी एस ते रुपये चाळीस हजार बी एम एस राहणार आहे. तर पाचवे डॉक्टर वैद्यक याच्यासाठी आठवड्यातून एकदा भेट देण्यासाठी प्रोत्साहन प्रत्येक भेटीसाठी निश्चित रक्कम म्हणून दोनशे रुपये प्लस त्याचा तिच्या विशेष तपासांसाठी प्रत्येक रुग्णासाठी शंभर रुपये, जास्तीत जास्त पाच हजार रुपये भेटेल. सहावे आहे प्रसूती स्त्रीरोग तज्ज्ञ यांना आठवड्यातून एकदा भेट देण्यासाठी प्रोत्साहन दोनशे रुपये फी म्हणून प्रत्येकी भेटीसाठी निश्चित रक्कम प्लस त्यांच्या तिच्या विशेष तपासणीसाठी प्रत्येकी रुग्णासाठी शंभर रुपये ते जास्तीत जास्त पाच हजार रुपये भेटीसाठी. सातवे बालरोग तज्ज्ञ आठवड्यातून एकदा भेट देण्यासाठी प्रोत्साहन प्रत्येक भेटीसाठी निश्चित रक्कम म्हणून दोनशे रुपये प्लस त्यांच्या किंवा तिच्या विशेष तपासणीसाठी प्रत्येक रुग्णासाठी शंभर रुपये ते जास्तीत जास्त पाच हजार रुपये भेट. आठवे नेत्ररोग तज्ज्ञ दर पंधरा दिवसातून एकदा भेट देणे, प्रत्येक भेटीसाठी निश्चित रक्कम म्हणून दोन हजार रुपये दिले जातील. त्याच्या तिच्या विशेष तपासणीसाठी प्रत्येक रुग्णासाठी शंभर रुपये ते जास्तीत जास्त पाच हजार रुपये भेट. नववे आहे त्वचारोग तज्ज्ञ दर पंधरा दिवसातून एकदा भेट द्यावी. प्रत्येक भेटीसाठी निश्चित रक्कम ही दोन हजार रुपये दिली जाईल व त्याच्या किंवा तिच्या विशेष तपासणीसाठी प्रत्येक रुग्णासाठी शंभर रुपये ते जास्तीत जास्त पाच हजार रुपये भेटीसाठी. दहावे आहे मानसोपचार तज्ज्ञ दर पंधरा दिवसातून एकदा भेट देणे, प्रत्येक भेटीसाठी निश्चित रक्कम ही दोन हजार रुपये दिली जाईल. त्याच्या किंवा तिच्या विशेष तपासणीसाठी प्रत्येक रुग्णासाठी शंभर रुपये ते जास्तीत जास्त पाच हजार रुपये भेट. अकरावे ई एन टी तज्ज्ञ दर पंधरा दिवसातून एकदा भेट द्यावी. प्रत्येक भेटीसाठी निश्चित रक्कम म्हणून दोन हजार रुपये दिले जातील. त्याच्या तिच्या विशेष तपासणीसाठी प्रत्येक रुग्णासाठी शंभर रुपये ते जास्तीत जास्त पाच हजार रुपये भेटीसाठी असतील. तर निवड प्रक्रिया आपण पाहणार आहोत. तर निवड प्रक्रिया ही मुलाखतीद्वारे होणार आहे. तर मुलाखतीचे ठिकाण आता आपण पाहूया. वैद्यकीय आरोग्य विभाग, उल्हासनगर महानगरपालिका, चोप्रा कोर्ट जवळ, उल्हासनगर तीन, पिनकोड चार दोन एक शून्य शून्य तीन, महाराष्ट्र, भारत. तर आता आपण महत्त्वाची तारीख बघूया. तर वॉकिंग मुलाखतीची तारीख ही आठ ते बारा सप्टेंबर दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत राहणार आहे. आता आपण अर्ज भरण्याबाबतच्या सूचना पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की सर्व उमेदवारांनी खालील नमूद फॉर्ममध्येच अर्ज भरणे आवश्यक आहे. दुसरे, उमेदवारांनी स्वतःचे पूर्ण नाव माध्यमिक शाळा प्रमाणपत्राने अचूकपणे नोंदवावे. अर्जासोबत माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्राची प्रत जोडावी. तिसरे, माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्रामध्ये नमूद जन्मतारीखच अर्जात नमूद करावी. चौथे, ज्या उमेदवाराने grade system or C G P A किंवा एस जी पी एनुसार गुण मिळालेले आहेत त्यांनी अंतिम वर्षाच्या गुणाची टक्केवारी तसेच त्यांच्या विद्यापीठानुसार टक्केवारी काढण्याचे सूत्र अर्जामध्ये नमूद करावे. सदर माहिती न दिल्यास गुण दिले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. पाचवे, जाहिरातीत प्रसिद्ध केलेल्या दिनांकापर्यंत असणारे वय, दिवस, महिने व वर्ष अचूक नमूद करावे. सहावे, अर्जात उमेदवाराचे लिंग याबाबतची माहिती नमूद करावी. सातवे, अर्ज करीत असणारी अर्जदार विवाहित असल्यास विवाह नोंदणी प्रमाणपत्र तसेच नाव बदलत असल्यास राजपत्र म्हणजेच गॅझेट अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे.
आठवे, अर्जात दिलेल्या प्रत्येक मुद्द्याची माहिती अचूक भरावी. एकदा भरलेली माहिती अंतिम समजण्यात येईल व त्यात कोणताही बदल करता येणार नाही याची नोंद घ्यावी. नवे, पंधराव्या वित्त आयोग अंतर्गत भरण्यात येणारी वैद्यकीय अधिकारी बी ए एम एस ही कंत्राटी स्वरूपाची असून नियुक्ती ही अकरा महिन्यांच्या कालावधीकरिता राहील. दहावे, पदभरतीच्या आवश्यक सूचना व सुधारणा वेळोवेळी ही W W W dot U M C dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. अकरावे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांनी म्हणजेच ई डब्ल्यू एस उमेदवारांकरिता शासन निर्णय हा सामान्य प्रशासन विभाग क्रमांक रा ओ ध चार शून्य एक नऊ प्र क एकतीस सोळा अ दिनांक बारा दोन एकोणावीस व दिनांक एकतीस पाच एकवीस अन्वये विहित करण्यात आलेले प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. बारावे, मागासवर्गीय उमेदवारांनी अर्ज आरक्षणामधून सादर करावयाचा असल्यास अर्जासोबत जात प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहील, अन्यथा अर्ज अपात्र ठरवण्यात येतील. तेरावे, अर्जाविरुद्ध कोणताही फौजदारी गुन्हा दाखल झालेला नसावा याबाबत हे हमीपत्र देण्यात यावे. चौदावे, पूर्ण भरलेल्या अर्जाची स्वसाक्षांकित प्रत व सर्व कागदपत्रे उल्हासनगर महानगरपालिका वॉर रूम दुसरा मजला येथे दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस ते बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत उपस्थित राहावे. उशिरा येणाऱ्या उमेदवारांचा विचार केला जाणार नाही. आता आपण निवड प्रक्रिया पाहणार आहोत. तर पहिले सदर पदभरतीच्या अनुषंगाने प्राप्त होणाऱ्या उमेदवारांच्या अर्जामधील गुणवत्तेनुसार निवड प्रक्रिया राबवण्यात येईल. या संदर्भात सर्व अधिकारी महाअध्यक्ष निवड समिती यांच्याकडे राखून ठेवले आहेत. दुसरे, उमेदवारांनी निवड करावयाची असल्यास शासनाच्या मार्गदर्शन सूचनानुसार गठीत करण्यात आलेल्या समिती यांच्या मान्यतेने महासहाय्यक संचालक राष्ट्रीय नागरिक आरोग्य अभियान मुंबई यांच्या सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रकानुसार निकष लावून एकाच पाच उमेदवाराची निवड गुणांकन पद्धतीने करण्यात येईल. उमेदवार निवडताना उमेदवारांनी गुणांकन पदवी पदविका परीक्षेतील अंतिम वर्षाचे गुण अतिरिक्त अर्हता विचारात घेऊन खालील तक्त्यानुसार करण्यात येईल. थेट मुलाखतीसाठी गुणांकन पद्धत विवरण व अधिकतम गुण. पहिले आहे सब्जेक्ट नॉलेज, त्यासाठी दहा गुण राहणार आहे. दुसरे आहे रिसर्च अँड अकॅडमिक नॉलेज, याच्यासाठी दहा गुण राहणार आहे. तिसरे आहे लीडरशिप क्वालिटी, याच्यासाठी दहा गुण राहणार आहे. चौथे आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲबिलिटी, याच्यासाठी दहा गुण राहणार आहेत. पाचवे आहे एक्सपिरियन्स, त्यामध्ये ए आहे फॉर गव्हर्नमेंट एक्सपिरियन्स दोन मार्क फॉर वन इयर आणि बी आहे फॉर प्रायव्हेट एक्सपिरियन्स एक मार्क पर वन इयर व एक्सपिरियन्स याला दहा गुण राहणार आहे. तर एकूण टोटल गुण पन्नास गुण राहणार आहेत. तर आता खालील आवश्यक असलेल्या मूळ कागदपत्रांच्या साक्षांकित केलेल्या छायेप्रती अर्जाच्या नमुन्यात जोडाव्यात. त्यामध्ये पहिले आहे की पूर्ण माहिती भरलेला फॉर्म, दुसरा आहे वयाचा पुरावा म्हणजेच दहावी गुणपत्र, तिसरा आहे शैक्षणिक अर्हतेबाबतची प्रमाणपत्रे व गुणपत्रिका, चौथे आहे काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, पाचवे आहे सध्याचे पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, सहावे आहे आधार कार्ड, सातवे आहे पॅन कार्ड, आठवे आहे गॅजेट, नववे आहे राखीव संवर्गातील उमेदवारांनी जात प्रमाणपत्र, दहावे आरक्षणाच्या पदासाठी जात पडताळणी वैधता प्रमाणपत्र आवश्यक आहे, अकरावे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमॅसाईल सर्टिफिकेट, बारावे शासकीय, निमशासकीय, खाजगी संस्थांमध्ये केलेल्या कामाचे अनुभव असलेले अनुभव प्रमाणपत्र. तेरावे आहे M S C I T प्रमाणपत्र. चौदावे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र म्हणजेच प्रतिज्ञापत्र. पंधरावे फौजदारी गुन्हा दाखल नसल्याचे हमीपत्र. सोळावे आहे अर्ज व आवश्यक कागदपत्रे एका लिफाफ्यात बंद करून सादर करावे. सदर लिफाफ्यावर अर्ज केलेल्या महानगरपालिकेचे नाव, अर्जदाराचे नाव, पदाचे नाव नमूद करावे. महानगरपालिकेचे नाव नमूद न केलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.